आता आपला आहे पांढरी माशी. पांढऱ्या माशीचा हा जीवनक्रम असा आहे. इन्स्टार एग्ज आहेत, अंडी आहेत. अंडी ह्या 6 ते 10 दिवसात उबवल्या जातात. बाल्यावस्था याची पहिली बाल्यावस्था जी आहे हे 3 ते 4 दिवस राहते. तिसरी अवस्था जी आहे बाल्यावस्था दुसरी, हे 5 दिवस पर्यंत 2 याच्यात राहते आणि तिसरी जी आहे ही 4 ते 5 दिवस 3 दिवस राहते. ह्या ज्या बाल्यावस्था आहेत ह्या फार महत्वाच्या आहेत. बाल्यावस्था मध्ये जर कुठलीही कीड आंतर म्हणजे रस शोषण करणारी कीड बाल्यावस्थेत जर तुम्ही कंट्रोल केली तर निश्चितच चांगल्यापैकी कंट्रोल मिळू शकतो. त्याचं औषधाचं प्रमाण कमी लागतं आणि पिकाला सुद्धा चांगलं जीवदान मिळू शकतं. त्याच्यानंतर थर्ड इन्स्टार जो आहे हा मी तुम्हाला सांगितलेला 4 ते 5 दिवस राहतो. फोर्थ इन्स्टार सुद्धा तसाच आहे. त्याच्यानंतर ॲडल्ट जो आहे हा कमीत कमी 30 ते 40 दिवस जगतो आणि आपल्याला पांढऱ्या माशीमध्ये फक्त ॲडल्टच दिसतो. काय साहेब पांढरे चिलट खूप उडून राहिले, पांढरे चिलट खूप उडून राहिले, कारण तुम्ही नुकसान करून ऑलरेडी करून गेलेले, तुमचे पहिल्या 3 इन्स्टार ज्या 4 इन्स्टार ह्या नुकसान करून गेलेले आहेत आणि तुम्हाला दिसते ॲडल्ट. आता ॲडल्ट दिसल्यानंतर आपण फवारणी घेतो. याच्याकरता तुम्हाला ज्या फवारण्या घ्यायच्या आहेत त्याची पातळी सांगतो, त्याच्याप्रमाणे तुम्ही फवारण्या घ्या. याची संख्या आहे एका पानावरती 20 ओलांडलेली संख्या किंवा 4 ते 10 प्रौढ माशी. आता 20 हे जे दिलेलं आहे ह्या निंफलच्या तिन्ही स्टेज दिलेल्या आहेत, ह्या तुम्हाला दिसत नसतील, पण प्रौढ माशी जर दिसत असेल तर ही 4 ते 10 मॅक्झिमम पती पान जर दिसली तर तुम्हाला समजून द्यायचे की आपल्याला पांढऱ्या माशीकरता फवारणी ही करणं गरजेचे आहे. याच्याकरता काही ठराविक चांगली औषधे आहेत. यामध्ये डायफेन्थुरॉन नावाचा एक घटक आहे बाजारामध्ये, तो सुद्धा चालू शकतो, पण डायफेन्थुरॉनमध्ये काही लिमिटेशन्स आहेत, कारण तो फक्त ॲडल्टला कंट्रोल करतो. आपल्याला कंट्रोल करायला जर ॲडल्ट असेल तर तुम्ही अमेट घेऊ शकता. जर तिन्ही अवस्था कंट्रोल करायच्या असतील, अंडी, बाल्य अवस्था, त्याच्यानंतर प्रौढ अवस्था, तर तुम्हाला ओढाची आहे आणि दुसरं पटियाला पॅक आहे. हे दोन्ही औषधं इतके सुंदर आहेत, हे जर तुम्ही एकदा मारलेत तर तुम्हाला 15 दिवसापर्यंत पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसणार नाही. पण मी तुम्हाला एकच सांगेल की पांढऱ्या माशीला जर चांगलं कंट्रोल करायचं असेल तर पहिलं औषध मारल्यानंतर तेच औषध तुम्ही 12व्या दिवशी रिपीट करा, तुम्हाला पांढरी माशी ही पूर्ण पीक संपेपर्यंत दिसणार नाही. याच्यामध्ये डोजेस आहेत, ओढाची तर 40 ml आणि पटियाला पॅक सुद्धा 40. याची प्रमुख पिकं जी आहेत, कापूस आहे, सोयाबीन आहे, वांगी आहे, भेंडी आहे, आणि टोमॅटो आहे. कापसावरती मोठ्या प्रमाणात दिसते, वांग्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आहे, भेंडीवरती आणि टोमॅटोवरती सुद्धा आहे. याचं डॅमेज आता बघा, ही सगळी अंडी आहे, त्याच्यातून ही पिलार अवस्था निघालेली आहे, ही प्रौढ अवस्था आहे. आता पिलार अवस्था ही कॉलनीची कॉलनी तयार केलेली आहे यांनी. आणि इथे जी आहे ही चौथ्या अवस्थेतली पिलार अवस्था आहे आणि हा शेवटचा मोठा प्रौढ आहे. आता यांनी सुद्धा काय केलेलं आहे, पूर्ण पानाच्या वरचं पांढरस ओढून घेतलेलं आहे. पांढरस ओढल्यानंतर काय केलंय, पांढरापणा केलेला आहे, म्हणजे पानामध्ये संश्लेषण क्रिया इथे बंद होते आणि पिकाची वाढ इथे थांबते. तर तुम्हाला ह्या अवस्था ज्या दाखवतोय मी तुम्हाला, ह्या अवस्था तुम्हाला कंट्रोल करणं खूप गरजेचे आहे. प्रौढ तर हा कंट्रोल होणारच, कुठलंही औषध मारलं त्याला लागलं की तो मरणार, पण ह्या ज्या अवस्था आहेत, ही अवस्था ही काळ्या रंगाची, पिवळ्या रंगाची, ह्या अवस्था तुम्हाला कंट्रोल करणं खूप महत्वाचे.